नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये पूर परिस्थिती, अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हे अतिवृष्टीमुळे पिकाचं भरपूर सारे नुकसान झालेलं आहे व राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयानक अशी झालेली आहे. म्हणजेच की काही शेतकऱ्यांची म्हणजेच की त्यांना पेरणीचे पैसे नाही व अशा परिस्थितीमध्ये त्यांची अतिवृष्टी झाल्यामुळे आणखीन त्यांचे मन नाराजी झालेली आहे व अतिवृष्टी नुकसानग्रस्त झालेल्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे तीच म्हणजे शासनाच्या नुकसान भरपाईची. अशाच प्रकारे नुकसानग्रस्त झालेल्या तब्बल सतरा जिल्ह्यातील अकरा लाख चोवीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना म्हणजेच की सत्याहत्तर म्हणजेच की सत्याहत्तर कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता या ठिकाणी सात हजार सातशे चौऱ्याहत्तर कोटीची मंजुरी करण्यात आलेली. या संदर्भातील आणि अतिवृष्टी संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती आजच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले आहे. शासनाच्या माध्यमातून हे नुकसान जी जिल्ह्यांमध्ये झालेले आहे ते सांगण्यात आलेले आहे. मका आले मका असेल, मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, बाजरी, सोयाबीन, कापूस, ऊस, फळबाग असतील अशा विविध प्रकारच्या पिकांचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. बेचाळीस लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असल्यामुळे आकडेवारी समोर आलेली आहे. आणखीनही हे नुकसान होतच आहे. अद्यापही पाऊस सुरूच आहे. यामध्ये आणखीन वाढण्याची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत जे काही नुकसान झालेले आहे, ज्यांच्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट तीन महिन्याचे झालेले आहे नुकसानमध्ये काही भागांमध्ये पंचनामे पूर्ण करण्यात आले होते आणि असेच पंचनामे पूर्ण झाल्यानंतर पहिल्या टप्प्यात जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून बारा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर अशा वेगवेगळ्या तारखांना आलेल्या प्रस्तावानुसार मदत मंजूर करण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यास म्हणजे वितरण प्रक्रिया सुरू केली जाईल. यांच्यामध्ये आपण पाहिलं सर्वात मोठा, सर्वात जास्त बाधित झालेला जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर सात लाखापेक्षा जास्त हेक्टर हे बाधित झालेलं आहे. शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले ज्यांच्यामध्ये सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस हेक्टर क्षेत्र बाधित झाल्यामुळे आकडेवारी समोर आलेली आहे. यांच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सत्याहत्तर हजार त्रेचाळीस रुपये म्हणजे शेतकऱ्यांसाठी साठी हे पंचावन्न म्हणजे पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातही बाधित असलेल्या शेतकऱ्यांचे क्षेत्र पंचनामे होऊन प्रस्ताव आलेले अशा शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात दिलेली आहे. व परभणी जिल्ह्यातील जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही क्षेत्रांमध्ये दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकऱ्यांसाठी एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजाराची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर सातारा जिल्ह्यातील एकशे बेचाळीस शेतकरी आणि सांगली जिल्ह्यातील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी मिळून असे सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकसष्ट हजार रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. व याबाबतचा जो जी आर आहे तो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आलेला आहे. या म्हणजेच की जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये धाराशिव, सांगली, कोल्हापूर देखील नुकसान झालेले आहेत व पंचनामे पूर्ण झाले होते आणि आता शासनाच्या माध्यमातून देखील नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. व धाराशिव जिल्ह्यांमध्ये दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांना बावीस लाख, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांना जून दोन हजार पंचवीससाठी एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना साधारणपणे सात लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. व असे भरपूर सारे जिल्हे आहे, जसे की यांच्यामध्ये अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यांमध्ये दहा हजार चारशे सात शेतकऱ्यांना दहा कोटी बावन्न लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना समावेश आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये सुद्धा जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना बारा सप्टेंबर रोजी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. तर नागपूर विभागातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या तिन्ही जिल्ह्यातील साधारणपणे चोवीस हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना तेरा कोटी छप्पन्न लाख एकोणसाठ हजार रुपये एवढी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यांमध्ये बाधित झालेले तीनशे पंच्याण्णव शेतकरी यांच्यामध्ये अठरा लाख अठ्ठावीस हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर असे बरेच अशा म्हणजेच की पाच हजार नऊशे दहा शेतकऱ्यांना म्हणजेच की एकोणसाठ कोटी एकोणसत्तर लाख हजार व सहा हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. बावीस सप्टेंबर रोजी मंजूर करण्यात आलेली आहे. धन्यवाद.